कथा श्यामचीआई, लेखक SaneGuruji, प्रकरण 5, मथुरी. मित्रांनो, मनुष्य गरीब असला तरी मनानं त्यानं श्रीमंत असावं. आमच्या घरी तशी गरिबीच होती, पण माझी आई मनानं श्रीमंत होती. ही श्रीमंती मला एका प्रसंगानं दिसून आली. आमच्या घरी मथुरी नावाची एक कांडपीण होती. ती उखळात भात घालून ते मुसळानं कांडून तांदूळ करण्याचं काम करी. घरोघरी अशा कांडपिणी ठरलेल्या असत व त्या वंश परंपरेनं हे काम करीत. आमच्याकडे अशा 2-3 कांडपिणी होत्या. त्यात एक होती मथुरी. मथुरीचा मुलगा शिवराम हा झाडलोटीचं काम करायचा. तो 10 वर्षाचा होता. मथुरी उन्हाच्या दिवसात आम्हा मुलांना पिकलेली करवंद, आळूसारखी गोड फळं आणून द्यायची. गरीब माणसं नेहमी कृतज्ञ असतात. कधी पान, कधी फूल, कधी फळं देऊन ते मनातील कृतज्ञता प्रकट करतात. एके दिवशी मथुरी कामाला आली नाही. तिला ताप आला होता, म्हणून तिनं बदली दुसरी कांडपीण पाठवली. मथुरीचा मुलगा शिवराम दुपारी 12-1 वाजता काम आटोपून घरी जातो म्हणून सांगायला आला. तेव्हा माझ्या आईनं त्याला थांबवून केळीच्या पानात गरम भात व लोणच्याची फोड बांधून दिली. वाटीत थोडं ताक दिलं. आई म्हणाली, हे तुझ्या आईला, तापात तोंडाला चव नसते म्हणून दिलं हो. आईला म्हणावं लवकर बरी हो, मगच कामाला ये. शिवराम घरी गेला. संध्याकाळी माझ्या आईनं शिवरामबरोबर त्याच्या आजारी आईसाठी आलं, गवती चहा, खडीसाखर पाठवली. काढा करून घ्यायला सांगितलं. शिवराम घरी गेला. त्यानं सारं श्यामच्या आईनं दिल्याचं सांगितलं. त्यावर मथुरी म्हणाली, देव माणूस हाय माऊली, साऱ्यांची काळजी हाय तिला. तिनं गरम भात खाल्ला, काढा घेतला. दुसऱ्या दिवशी मथुरीचं डोकं दुखत होतं म्हणून सुंठ पाठवली. काही दिवस रोज असंच चाललं आणि मथुरी बरी झाली. कामावर यायला लागली. ती अशक्त झाली होती म्हणून माझी आई दुपारी आमच्याबरोबर मथुरीला जेवायला वाढायची. आईच्या या वागण्यानं मथुरीच्या चेहऱ्यावर कृतज्ञतेचा भाव दिसायचा. पुढं माझी आई गेली, पण मथुरी होती, म्हातारी झाली. मी मोठेपणी पालगडला गेलो की आवर्जून तिला भेटायचो, तिच्या पाया पडायचो. तेव्हा ती म्हणायची, श्यामदादा, कानपिणीच्या पाया कशाला पडता? आज तुमची आई असती तर तिनं लग्नाशिवाय तुम्हाला राहू दिलं नसतं. अशी माझी आई आणि अशी होती मथुरी. अशाच नवनवीन गोष्टी आणि कथा ऐकण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.